तेच आहे ते जे त्यांनी घेतलंय तेच आहे.
स्नॅपचॅट.
तर नमस्कार, माझं नाव आहे ऋषिराज आणि मी चाललो आहे ट्रिपला, जे की आता उद्या निघणार आहे. आमच्यासोबत आहेत सुदर्शन महाराज, मामी, मम्मी
मी नाही येते.
आणि मी आता बॅग वगैरे घालून आता निघालो. आमच्या भोसरीतून आमची ट्रॅव्हल्स आहे आणि इथे कल्याणी पण आहे.
चला बाहेर.
तर चला, let's go.
मी आहे सोबत, मी आहे सोबत.
मम्मी आणि मी चाललो दोघं जण आम्ही 13 दिवसाच्या ट्रिपला.
सर्वांचा आशीर्वाद असू द्या.
हो, असा प्रयत्न करू की आम्ही ब्लॉग बनवू, पण बघू जसं शक्य होईल तसं.
देवाच्या पाया पडा, देवाच्या पाया पडा, देवाकडे घेऊन जावे.
चला, देवाच्या पाया पडूयात आणि आपण प्रस्थान करूयात आपल्या का याला. देवा बाप्पा, देवा बाप्पा, आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
छोट्या छोट्या हातांचा नमस्कार.
तर आता आम्ही आलेलो आहे भोसरीमध्ये लांडेवाडी चौक. ही आहे कमान, भोसरीचं इंडिया गेट. आणि आमची आता ट्रॅव्हल्स निघणार आहे इथून, तर त्याची वाट बघत बसलो आम्ही. 7, 7:30 वाजत आलेत आता आणि ट्रॅव्हल्स आले की आम्ही जाणार. तर आम्हाला गाडी मिळालेली आहे आमची नर्मदा गोल्ड प्लस. गाडी खूप छान आहे.
आणि खूप छान आहे, वरचा मजला आहे पहिलाच.
ओके, वरचं सीट भेटलं आहे.
हो, खूप छान आहे.
<clears throat> तर अशा प्रकारे आमचा जो प्रवास आहे तो सुरू झालेला आहे.
तो सुरू झालेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळामध्ये
गजाननाला नमस्कार असो.
गणपती बाप्पाला नमस्कार.
हो ना,
आता मी थोड्याच वेळामध्ये भगवद्गीतेचे काही अध्याय, विष्णू सहस्त्रनाम घेणार आहे.
हो ना,
आणि आज एकादशी पण आहे, त्यामुळे आज आमचा प्रवास सुरू झालेला आहे,
हो ना, एकादशी पण आहे. हो, असं म्हणू शकतो की आता आमची जी ट्रिप आहे ती इथून आमची सुरू झाली आहे आणि खरी ट्रिप उद्या सुरू होईल, पण आमची जर्नी आजच सुरू झालेली आहे.
सुरू झालेली आहे.
हो. तर एकंदरीत आता मी तुम्हाला सांगेल की पुढच्या 13 दिवसांमध्ये किंवा 14 दिवसांमध्ये आम्ही आमची जी यात्रा आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठे कुठे जाणार आहोत आणि काय काय बघणार आहोत. मला पण काय तेवढं माहिती नाही आहे की कुठे चाललो आहे, पण काही ज्या ठिकाणांची नावं मी ऐकली आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. तर सर्वप्रथम उद्या सायंकाळपर्यंत आमची जी ट्रॅव्हल्स आहे ती आम्ही प्रस्थान करू नळेगावमधून. आमचे सर्व लोक वगैरे तिथे असतील आणि तिथून पूर्ण रात्र प्रवास केल्यानंतर आम्ही नाशिकला पोहोचू. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जे एक आहे ज्योतिर्लिंग आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. आणि त्यानंतर मग त्या परिसरातील काही ठिकाणं आम्ही फिरू. तिथून आम्ही गुजरात येथे जाणार आहोत. आणि गुजरातमध्ये असं एक आयडिया आहे की मथुरा नगरी जी होती कृष्णांची, तिथे आम्ही फिरणार आहोत. आणि अजून तिथे गुजरात खूप सुंदर आहे आणि खूप काही फिरायला आहे, पण मी कधी गेलो नाही आहे यापूर्वी, हे फर्स्ट टाईम असेल, त्याच्यामुळे मला तेवढं काही माहिती नाही आहे की एक्झॅक्टली तिथं आम्ही काय काय बघणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत उत्तर प्रदेशमध्ये. आणि उत्तर प्रदेशमध्ये तिथे आम्ही काशीला जाणार आहोत, वाराणसी आणि अयोध्येला जाणार आहोत. ठीक आहे. तर आणि वृंदावनला देखील जाणार आहोत. वृंदावनला मी यापूर्वी पण जाऊन आलो आहे. आणि जसं तिथे बाके बिहारी लालचं मंदिर आहे, तर वृंदावनमध्ये बाके बिहारी लालचं जे मंदिर आहे कृष्णाचं, तिथे सर्वात प्रथम आम्ही जाणार. त्यानंतर वृंदावनमध्ये प्रेम मंदिर म्हणून एक खूप सुंदर मंदिर आहे, तिथे तर अवश्य जाणारच आहोत आम्ही. परत झालं वृंदावनमध्ये अजून तिथले जे रिक्षा करून खूप सारे मंदिर आहेत वृंदावनमध्ये, जवळपास एक 200-300 मंदिर आहेत असं म्हटलं जातं. तर जे प्रमुख मंदिरं जे काही असतील तिथे तिथे आम्ही जाणार आहोत. त्याच्यानंतर मथुरा, मथुरा नाही, हां मथुराच, मथुराच ना गं, मथुरा जंक्शन. मथुरेमध्ये पण आम्ही फिरणार आहोत, तिथे पण हां मथुरेमध्ये पण आम्ही फिरणार आहोत UPमध्ये. आणि तिथे खूप सुंदर मंदिरं आहेत कृष्णाची, जिथे कृष्ण लहानपणी राहिला आणि वाढला. तिथे लस्सी पण खूप छान मिळते, मी लास्ट टाईम खाल्ली होती आणि तीच मजा आम्ही पुन्हा करणार आहोत. तिथून मग आम्ही जाणार काशीला. काशीमध्ये पण आम्ही खूप फिरणार आहोत. आणि काशी आता ही माझी चौथी वेळ असेल काशीला जाण्याची. तर तिथे आम्ही सर्वप्रथम जी गंगा नदी आहे तिथे होडीमध्ये आम्ही बसून <clears throat> म्हणजे जे नदीमधून जाऊ असं वाटतंय, कारण आता सध्या पूर वगैरे आला तर माहिती नाही काय होईल, पण कसं आहे लास्ट टाईम असंच गेलो होतो मागच्या वेळी. तर मग तिथून जे काशीचं मंदिर आहे कॉरिडॉर वगैरे, तिथे आम्ही जाऊ. प्रमुख काशीचं जे मंदिर आहे तिथे आम्ही पाया वगैरे पडू आणि तो एरिया पूर्ण फिरू. त्यानंतर आम्ही रिक्षा वगैरे पकडून आम्ही जाणार आहोत ते पूर्ण.
ओके, तर तिथे रिक्षा करून आम्ही कवडी माता मंदिर, बिर्ला मंदिर, सत्यनारायण म्हणजे असे खूप मंदिरं आहेत. त्यांचा एक 7-8 मंदिरांचा एक हे आहे, तो रूट पूर्ण ते फिरवतात आम्हाला तिथले लोकल रिक्षावाले. तो फिरून आम्ही शेवटी आमचं जिथं काही ठिकाण असेल तिथं जाणार आहोत. आणि हे झालं काशी. त्याच्यानंतर आम्ही अयोध्येला जाणार. अयोध्येमध्ये आता मी असं माझी तिसरी वेळ असेल अयोध्येला जाण्याची. आणि तर तिथे आता श्रीरामलल्लांची मूर्तींची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि त्यानंतर मी पहिल्यांदाच चाललो आहे. बस मजा येणार आहे अयोध्येमध्ये खूप. तर अशा प्रकारे आमचं आहे नियोजन. आणि येता येता आम्ही मध्य प्रदेशमधूनच लातूरला येणार आहोत. तर मध्य प्रदेशमध्ये पण खूप काही फिरायचा प्लॅन आहे. तर अशी आमची एकूण 13 दिवसांची जी ट्रिप आहे ती असं एक आहे ओव्हरव्ह्यू पूर्ण पुढच्या 13 दिवसांचा. तर बघूयात. हां, तर खूप जणं म्हणतात मला आणि माझे मित्र पण मला सारखे डिवचत असतात की तू खूप अभ्यास करतो, तू खूप अभ्यास करतो. पण सर्वांना मी सांगू इच्छितो की मी एकही वही पुस्तक आणलेलं नाही आहे. आणि तर असं ट्रिपला येऊन मी असा अभ्यास नाही करणार आहे तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी. पण अभ्यास मी करणार आहे, पण अभ्यास माझा थोडा वेगळ्या पद्धतीचा असेल. तो म्हणजे की एखाद्या ठिकाणी मी चाललो आहे तर त्याची थोडी माहितींचा अभ्यास असेल, यूट्यूब व्हिडिओ बघून थोडंफार. आता आमच्या जे लोकं असतील 50 लोकं, त्यांना आपण कुठे चाललो आहे, आपण काय करतो आहे, आपण आपलं कसं त्याचं महत्त्व काय आहे ज्या ठिकाणी चाललो आहे, तर ते सांगण्याचं काम, त्याचा अभ्यास तर मला करावा लागणारच आहे. तर भले मी तो अभ्यास नाही तर हा अभ्यास तर मी करणारच आहे. आणि सांगूयात आता. तर आमच्या ट्रिपची काही वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो. ती म्हणजे की आमच्या ट्रिपचा कालावधी की बरोबर दसऱ्यानंतर आणि दिवाळीच्या आधी हा आमचा ट्रिपचा कालावधी आहे. तर असं पंचांग आणि अजून जर ऋतूंचा वगैरे आपण अभ्यास केला तर असं म्हटलं जातं की हा जो वेळ आहे म्हणजे दसऱ्याच्या नंतर आणि दिवाळीच्या आधी हिची जी 15 ते 20 दिवसांची वेळ येते, तर या वेळेमध्ये खूप अनुकूल वातावरण असतं फिरण्यासाठी. कसं तर आपण जर बघतो की पावसाळा जो आहे हा जून जुलैमध्ये चालू होतो आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत येजीपर्यंत पावसाळा पूर्णपणे म्हणजे थांबलेला असतो, म्हणजे पाऊस जसा धोधो पाऊस, मुसळधार पाऊस कधीही नसतो या काही दिवसांमध्ये आणि त्याच्यामुळे पावसाचा काही प्रश्न येत नाही. आणि जर आपण बघितलं नोव्हेंबर डिसेंबर या वेळेमध्ये खूप जास्त थंडी असते. ठीक आहे, तर थंडी पण नसते या दिवसांमध्ये, कारण थंडीची सुरुवात तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, आपण तर ऑक्टोबरमध्ये आहे, तर ना पाऊस आहे ना थंडी आहे. तर अशा प्रकारचं हे फिरण्यासाठी एकदम अनुकूल वातावरण असतं, त्याच्यामुळं आम्ही या दिवसांमध्ये ट्रिप काढतो आहे. तर या ट्रिपचे जे कोणी आयोजक आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तर ट्रिपचे जे प्रमुख आयोजक आहेत ते आहेत अमोल महाराज जोशी नळेगावकर, आणि त्यांनीच या ट्रिपची वगैरे दरवर्षी ट्रिप काढतातच, कुठे ना कुठे जातच असतात ते. जसे काही महिन्यांपूर्वी म्हणजे 6 एक महिन्यापूर्वी ते इकडे खालच्या बाजूला गेले होते. कुठे गेले ते का तुम्ही?
नैमिषारण्य.
नैमिषारण्य नाही,
कुंभमेळा.
कुंभमेळा पण नाही, खाली का खाली इकडं अंदमान निकोबार, सेतुबंध तुम रामेश्वरमला गेले होते. तर ट्रिपच्या आयोजकांबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रिपचे प्रमुख आयोजक आहेत अमोल महाराज जोशी नळेगावकर, जे की माझे मामा आहेत. तर त्यांना खूप उत्साह असतो फिरायला वगैरे जाण्याचा आणि ते दरवर्षी कुठे ना कुठे जातात. आताच 6 महिन्यांपूर्वी सेतुबंधे तू रामेश्वरमला गेले होते, रामेश्वरला. त्याच्या 6 महिने आधी नैमिषारण्यात गेले होते. त्याच्या 6 महिने आधी वृंदावनात गेले होते. त्याच्या 6 महिन्याआधी म्हणजे जवळपास एक 2-2.5 वर्षापूर्वी अशीच एक ट्रॅव्हल्स बांधून आम्ही सर्वजण लातूर, जगन्नाथपुरी, कोलकाता आणि तिथून परत काशी, अयोध्या हे सगळं फिरून आम्ही आलो होतो आणि आज उद्या परत चाललो आहे. तर अशी आमची वर्षातून एक 2 ट्रिप तरी निघतातच. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा जे कोणी व्हिडिओ बघताय त्यांनी पण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि नेक्स्ट टाईम पुढच्या वेळी तुम्हाला पण चान्स मिळू शकतो आमच्यासोबत फिरण्याचा. आम्ही खूप मजा करतो. तर ट्रिपचे जे दुसरे आयोजक आहेत ते आहेत पुरुषोत्तम मामा खरोळकर. ते माझ्या मामांचे मामा, मामा मामा. ठीक आहे, तर जे काही कार्य जे करायचं असतं, पैसे गोळा करणं, सगळे बुकिंग करणं आणि सगळ्या गोष्टी ज्या असतात मॅनेजमेंटचं जे प्रमुख ते आहेत. त्यांच्यासोबत अजून त्यांचं नाव काय, अजून खूप जणं आहेत. मी पण त्याच्याच एक पार्ट आहे. परत तर अजून एक आहेत सेवक महाराज म्हणून, ते आमच्या ट्रिपचे आधारस्तंभ आहेत. म्हणजे जेवण बनवणं म्हणजे जेवणाचं सगळं जे काही आहे ते त्यांच्याकडे असतं, पूर्ण मॅनेजमेंट जेवणाचं. परत ते खूप मदत करतात, म्हणजे प्रत्येक गोष्टी त्यांना विचारल्याशिवाय होतच नाही आणि तेच आमचे सर्व सर्व आहेत. तर माझ्या डिव्हाइसबद्दल बोलूयात आपण, ज्याच्यामधून मी व्हिडिओ शूटिंग वगैरे करतो आहे. तर हा आहे Redmi Note 11. हा जवळपास 3.5-4 वर्षाचा जुना मोबाईल आहे. मी MScच्या BScत असताना घेतला होता. कॅमेरा काय एवढा काय खास नाही आहे, ओके ओके कामचलाऊ आहे आणि एवढा काय फॅन्सी मोबाईल नाही आहे. 13-14 हजाराचा होता त्यावेळी आणि क्लॅरिटीमध्ये पण तुम्ही बघू शकता, छानच आहे, ओके. आणि मी कधी स्विच करायचा प्रयत्न पण नाही केला, जसा आहे तो छान आहे, लकी आहे माझ्यासाठी. जेव्हापासून मोबाईल घेतला तेव्हापासून फिरण्यावरतीच आहे मी. आणि माझे जेवढे पण मागचे 3-4 ट्रिप झाला तेव्हा प्रत्येक ठिकाणी हा सोबत होताच मोबाईल. तर आहे, छान आहे. आणि सोबत एक ट्रायपॉड स्टँड घेतलं आहे मी आणि त्याच्यावरती ठेवून आता मी व्हिडिओ करतो आहे. बघूयात आता हेच सोबत राहील माझ्या पुढचे काही दिवस.